नमस्कार. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीचा आत्ताची लाईव्ह अपडेट अशी आहे. आतापर्यंत सत्तावीसशे मताची मोजणी झाली असून अजून कोणताही कोणताच कल अ, दिसून येत नाही. तरी ही निवडणूक मात्र अतितटीची होणार ही मात्र शंभर टक्के काय असणार आहे. मॅडम, काय लाईव्ह अपडेट कशी?
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या आठ वाजल्यापासून आपण मतमोजणी करत आहोत. अपेक्षित होतं अकरा वाजेपर्यंत निकाल येईल, करवीरचा जी पहिली फेरी चालू आहे, परंतु क्रॉस वोटिंग म्हणजे जे अ, दोन्ही पॅनल टू पॅनल मतदान झाल्यामुळे, सॉरी, पॅनल टू पॅनल मतदान न झाल्याने, क्रॉस वोटिंग झाल्यामुळे आता मतदार मत मोजणीची वेळ वाढलेली आहे. माझ्या अंदाजे तरी करवीरचे जो निकाल येईल, आपली जी पहिली फेरी चालू आहे ती साधारणतः तीन वाजेपर्यंत संपेल असा अंदाज मी देत आहे.
क्रॉस वोटिंग जास्त झालं असं वाटतं?
क्रॉस वोटिंग नाही म्हणता येणार, मिक्स वोटिंग, म्हणजे पॅनल टू पॅनल न होता दोन्ही पॅनलचे काही उमेदवार घेऊन, म्हणजे जे तेरा लोकांना आपल्याला वोटिंग करायचं आहे त्याऐवजी मतदारांनी दोन्ही पॅनलच्या काही ठराविक उमेदवारांना मतपसंती दिल्यामुळे आता जी जी काय सिच्युएशन आहे ती आम्ही हँडल करत आहोत, मतमोजणी करत आहोत. आम्ही प्रयत्न करतोय लवकरात लवकर अ, निकाल जाहीर करण्याचा.
संपूर्ण निकाल तरी अंदाजे किती वाजेपर्यंत वाजा असं वाटतंय तुम्हाला?
माझा अंदाज तरी अकरा वाजतील असा अंदाज आहे.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.